नमस्कार, मी अनिल भांडवलकर, मोहल्ला कमिटी सभासद, हडपसर मुंढवा क्षेत्रीय कार्यालय. आज डी सी पी ट्रॅफिक अमोल झेंडे आणि केशव केशवनगर मुंढव्याच्या ग्रामस्थांनी मीटिंग आयोजित केली होती. अ, मुंढव्यामध्ये महात्मा फुले चौकामध्ये जो चक्राकार वाहतूक अ, केलेली आहे, त्यांनी ट्रायल बेससाठी ते करत आहेत. तर अ, मला नागरिकांना एक सांगायचं आहे की ब- बरेचसे संभ्रमात पडले पडलेले असतील असावेत की आता जायचं कसं आहे. तर केशवनगरकडे ज्यावेळेस पुण्यामार्गे केशवकडे जायचंय किंवा हडपसरला जायचंय, अशा वेळेला महात्मा फुले चौकात आल्यावरती डाव्या हाताला वळून मुंढवा स्मशानभूमीच्या ते ठिकाणी एक युटर्न केलेला आहे. तसंच पुलाच्या पलीकडे पेट्रोल पंप त्या ठिकाणी एक आहे ऑप्शन आणि तिसरा ऑप्शन खर्डीमध्ये बिकानेर स्वीट होम आहे तिथं. अशा तीन ठिकाणावरनं तुम्ही हडपसरकडे जाऊ शकता आणि केशवनगरकडे जाऊ शकता. दुसरं, केशवनगरकडनं खर्डीकडे आणि पुण्याकडे जायचं झालं, घोरपडीकडे जायचं झालं तर तुम्हाला हडपसर दिशेला वळून पुढे पुलाच्या खालून बोगदा आहे, त्या बोगद्यातून किंवा पुढे एकदम पुलाच्या रेल्वे क्रॉसिंगच्या अगदी जवळ तिथं उंच पूल आहे आणि तिथून तुम्ही एकतर स्टेशन मार्गे जाऊ शकता किंवा परत युटर्न घेऊन घोरपडी पुणे मार्गे जाऊ शकता. अशा पद्धतीनं आपण अं, जर गेलात तर तुम्हाला अं, सोयीचं पडेल, अन्यथा सर्वजण ट्रॅफिकमध्ये अडकाल आणि ह्या ट्रायल बेस जे पो- पोलिसांनी जे अ, चक्राकार वाहतूक केली त्या चक्रामध्ये तुम्ही अडकाल. तर सर्वांना विनंती आहे की अ, काही दिवस तुम्हाला हे करावं लागेल. धन्यवाद.